Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी घडविले माणुसकीचे दर्शन. अपघातग्रस्त युवकाला वाहनांचा ताफा थांबवत केली मदत. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव. Voice recorder Afreen Bagwan.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.